नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर कालच्या मैदानामध्ये तीन नंबरचा मानकरी ठरला आणि साम्राज्यसुद्धा गुलालात राहिला. मित्रांनो, दोन्ही गाड्या गुलालात राहिला. मयूर शेठ धुमाळ यांनी माफी मागितली, पण तेवढं चालतं. तेवढा जल्लोष म्हणजे दोन्ही गाड्या फायनलमध्ये राहिल्यामुळं थोडाफार जल्लोष झाला इकडं तिकडं, पण माफी मागणं खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. आणि आणि माफी मागायला खूप मोठं मन लागतं. आणि पुढच्या मैदानामध्ये तेवीस तारखेला बकासूरसोबत कोण पळणार हे आपल्याला कमेंट करून सांगा. आपण लवकरच अपडेट देऊ, पण तुम्हाला काय वाटतं, बकासूर कोणासोबत पळाला पाहिजे हे आपल्याला कमेंट करून सांगा. आपला चॅनल नवीन आहे मित्रांनो, आपल्याला असाच सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकरच तेवीस तारखेची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर देणार आहे. त्यासाठी पुढील अपडेट करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून सांगा की बकासूर कोणासोबत पळताना दिसेल आणि बकासूरच्या गाडीवरती कोण बसलं पाहिजे. छोटा ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हरनंच पुढं कंटिन्यू केलं पाहिजे का, हे सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.